नमस्कार मित्रो, आज आपल्यासोबत शिरूरच्या तृप्ती प्रोडक्शनचे रामदासजी राऊत आणि ज्येष्ठ तमाशा संघटक पापाबाई जमादार उपस्थित आहेत. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
रामदासजी, तुम्ही आत्तापर्यंत 161 वेब सिरीज केला आणि त्यापैकी शेवटची यातना ही जी वेब सिरीज आहे ते कुटुंबामधल्या ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न मांडणारी आणि समाजातल्या साध्या साध्या कलाकारांना घेऊन अतिशय चांगला अशा प्रकारचा अर्ध्या तासाचा हा लघुचित्रपट तुम्ही तयार केला.
ओके. हं, हं. येस. हं.
त्याचे वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमधनं महाराष्ट्रभर चांगली चर्चाही सुरू आहे.
येस.
पण आता 162 वेब सिरीज केल्यानंतर किंवा लघुचित्रपट केल्यानंतर आता तुम्ही थांबणार आहे का नवीन काय करणार आहे?
नाही, माझा येत्या पुढच्या काळामध्ये घुंगरू नावाचा एक आपण वेब सिनेमा करतोय.
बर.
घुंगरू नावाचा सिनेमा करत असताना त्याचं सबटायटल
नाही, घुंगरूत आपण नंतर बोलू, पण तुम्ही त्या अगोदर एका वेब सिरीजचं शूटिंग पूर्ण केलं मगाशी मला.
हां. हो, हो. घात घात या नावाचं आपण एक शूटिंग पूर्ण झालेलं आहे.
बर.
तर घात याची स्टोरी तुम्हाला जर सांगायचं झालं तर एका सधन कुटुंबामध्ये एक परप्रांतीय मुलगा ड्रायव्हर म्हणून येतो आणि काम करत असताना तो त्या मालकाचा विश्वास संपादन करतोय आणि विश्वास संपादन करत असताना त्या मुलीला फूस लावून पळून येण्याचा त्याचा डाव असतो.
हं. बर. हं. हं.
तर त्या मुलीला पळून घेऊन जात असताना महाराष्ट्रातील आजही अशी रांगडी माणसं आहेत की ती आपल्या महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातल्या आई बहिणीची इज्जत वाचवण्यासाठी आपला प्राणपणाला लावतात.
हं. हं. बर.
त्या स्टोरीमध्ये असं आहे की त्या जी मुलगी तिला पळून घेऊन जात असताना एक कर्नल नावाचं कॅरेक्टर आहे आमचं, एक मिलिटरी रिटायर कर्नल, की किती दक्ष असतात मिलिटरीतली मंडळी.
हं. बर. बर.
रिटायर झाल्यानंतर आपल्या देशाबद्दलचा त्यांचा जो स्वाभिमान असतो, तर ते कर्नल ज्यावेळेला वॉकिंगला जात असताना त्यांच्या खांद्यावर बंदूक असते, त्याच्या संगच असते. आणि सध्या बिबट्याचा वावर असल्यामुळं आम्ही त्या बंदुकीचा मुद्दाम उल्लेख असा केलेला आहे की बिबट्याचा वावर असल्यामुळं प्रत्येक जो सैनिक आहे तो दक्ष राहून बाहेर पडतो. पहाटची वेळ असते आणि त्या मुलीचा किंचाळ्याला आवाज येतो. तो परप्रांतीय मुलगा त्या मुलीला पळून घेऊन जातो. त्या मुलीला विकण्याचा त्याचा डाव असतो. तिथे एक स्मगलर लोक तिथं तिला घ्यायला येतात. अशा वेळी त्या आमचे जे कर्नल जे कॅरेक्टर आहे ते जाऊन त्या मुलीचा प्राण वाचवतात किंवा तिचा जीव वाचवतात आणि तिला ताब्यात घेऊन हवेत गोळीबार करून ते आलेले स्मगलर पळून जातात आणि तो जो मेन गुन्हेगार आहे त्याला आपल्या बगल्यामध्ये दाबून धरून डिपार्टमेंटला फोन करून त्याच्या ताब्यात देतात.
हं.
याच्यातून दाखवले काय आपण, महाराष्ट्रातल्या आई बहिणीची इज्जत कोणीही असा येऊन लुटू शकत नाही. तर त्यासाठी आपला प्रत्येक महाराष्ट्रातला जवान असेल, तरुण असेल, त्यांनी जागरूक राहिलं पाहिजे. हा संदेश देण्याचा मी इथे एक छोटासा प्रयत्न केलेला आहे.
या वेब सिरीजच्या माध्यमातून तुम्ही कुटुंबामधलं स्त्रीचं स्थान आणि स्त्रीचं संरक्षण याविषयी दक्षता निर्माण करण्याचा मेसेज महाराष्ट्रभर लोकांना देत आहे.
संरक्षण. बरोबर आहे.
त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे. हे तुमचं आता शूटिंग पूर्ण होईल, काही दिवसात ते रिलीज होईल.
ओके.
पण आता ही रिलीज झाल्यानंतर यानंतरची म्हणजे ज्याला आपण 163वी वेब सिरीज, तुमचा पुढचा प्रोजेक्ट काय आहे?
पुढचा प्रोजेक्ट आमचा, आमचा पुढचा प्रोजेक्ट आमचा घुंगरू नाद इश्क्याचा खुळा असं आमचं टायटल, नाद इश्क्याचा खुळा.
घुंगरू. बर.
म्हणजे हे तमाशा कलावंताच्या जीवनावर ही वेब सिनेमा आहे.
बर.
याच्यातून मला असं मांडणी केलेली आहे की बाबा तमाशा कलावंत जे आहेत हे त्यांची कला सादर करण्यासाठी किंवा पोटाचं उदरनिर्वाहासाठी ही कला सादर करतात.
हं. हं.
त्यांच्यामध्ये कुठल्या प्रकारचा असा वेगळा डोक्यामध्ये काही गणित नसतं.
हं.
परंतु आजचा जो रसिक आहे, आता जो पैशाने स्वतःला गर्भश्रीमंत समजतात किंवा जी उनाड जी तरुण पिढी आहे ही पैशाने आपल्या कलाकारांना विकत घेण्याची त्यांची मानसिकता तयार झालेली आहे किंवा एखाद्या कलाकाराकडून नकळत चूक झालेली असेल, अपवाद असं होत असतं, परंतु सगळेच कलाकार त्याला पात्र नाही.
हं.
म्हणून हा दाखवण्याचा मी इथं प्रयत्न करणार आहे की बाबा कला हा कलाकार म्हणून तो कला सादर करतो आणि समोरच्या माणसाने ती कला म्हणून तिच्याकडे पाहावं.
हं. हं.
आणि अशी ही तरुण जी पिढी आहे, जी फपवलेली पिढी आहे, आपल्याकडं त्या वेगळ्या भावनेने किंवा एकतर्फी प्रेम म्हणतो ना आपण, आमच्या कलाकारामध्ये जसं काही नसतं.
हं.
आम्ही कला दाखवण्याचंच काम करतो. आम्ही प्रेम ह्या गोष्टी आमच्याकडे नाही. आमचा हा तो व्यवसाय आहे, छंद आहे, आम्ही आमच्या उदरनिर्वाहासाठी करतोय आणि ते आम्हाला करायचं आहे. पण समोरच्या माणसांनी जर असा दुरुपयोग केला किंवा आमचा गैरफायदा एखाद्या कलाकाराचा घेतला तर त्या सगळ्या कलाकारांच्या इतर कलाकारांवर तो परिणाम असा होतो की बाबा एकाने केले पण त्याच्या 100 लोकांना त्याचा तो डाग लागतो.
हं. हं. हं.
तो हा डाग पुसण्याचं काम ह्या आम्ही उद्याच्या वेब सिनेमाच्या माध्यमातून करणार आहे की बाबा एखाद्या कलाकाराची चूक झाली असेल, परंतु अनेक कलाकार ते कला महाराष्ट्रात सादर करतात आणि ते कलाकार फार पवित्र काम करतात, संदेश देण्याचं काम करतात, महाराष्ट्राची ही कला लोकांना जीवन ठेवण्याचं काम हे कलाकार करतात.
हं.
तर त्यांच्याकडे ह्या वाईट नजरेने उद्याच्या पिढीने पाहू नये असा संदेश मी छोटासा देण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करतो.
ह्या नव्या वेब सिरीजमध्ये महिलांच्या प्रश्नी तुम्ही सातत्यानं मांडत आलाय.
ओके.
तर ह्या नव्या वेब सिरीजमध्ये तमाशाच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला कलावंत आहेत त्यांना समाजानं एक प्रॉडक्ट किंवा कमोडिटी म्हणून बघू नये.
महिला कला, येस येस, बघू नये, बघू नये.
त्यांनाही भावभावना असतात.
बरोबर बरोबर.
त्यांचं हसू हे व्यावसायिक हसू आहे हे समजून घेऊन जसं आपल्या आया बहिणींचं रक्षण करतो तसं ह्या तमाशा कलावंतांचं रक्षण करणं ही पण समाजाची जबाबदारी आहे.
व्यावसायिक असो, रक्षण करतो, बरोबर. जबाबदारी आहे,
हा तुम्ही अतिशय चांगला संदेश ह्या वेब सिरीजमधून देऊ इच्छिता.
बरोबर.
पण आता ह्या वेब सिरीजच्या बाबतीमध्ये आता तुमचं कुठल्या स्टेजला आहे ही नवी वेब सिरीज, म्हणजे कामाचं प्रोडक्शन?
हां, माझं कथा पूर्ण झालेली आहे. त्याच्यामध्ये मी 4 लावणे लिहिलेले आहे.
बर
त्या चारही लावण्याचं आता ऑडिओ माझं या ठिकाणी पुढल्या आठवड्यामध्ये पूर्ण होईल.
बर.
आणि चारही लावण्यांचा ऑडिओ पूर्ण झाल्यानंतर मी आपल्याकडं सांगली जिल्ह्यामध्ये येऊन बाबाबाईंचं सहकार्य, तुमचं सहकार्य असेल, शिंदेमामांचं असेल, आमचे मित्र बाळासाहेब पवार आहे, ह्या यांना घेऊन एकत्र तिथं बसणार आहे.
हं, हं, हं.
आणि त्या सिनेमाचं ज्या वेळेला कॅरेक्टरचं आहे वाटप असेल किंवा जे कोणाला काम देण्याच्या बाबतीत, कोणाला संधी देण्याच्या बाबतीत त्याचे छोटेसे हे मुलाखत घेणार आहे की बाबा हा कलाकार या ठिकाणी बसतोय तर त्याला तो योग्य त्या भूमिकेला न्याय देणारा तो कलाकार असेल तर ते सगळ्यांना आपल्या जुन्या कलाकारांना घेऊन हे आपल्याला ही वेब सिनेमा आपण OTTसाठी करतो.
बर. हं.
मी यूट्यूबला चॅनलला टाकणार नाही.
बर.
एखाद्या चॅनलने आपला तो अख्खा सिनेमा विकत घेऊन Maharashtra OTT प्लॅटफॉर्मवर टाकावा ह्या भूमिकेतून हे काम करतोय.
OTT प्लॅटफॉर्मला
म्हणजे आतापर्यंत मी जे वेब सिरीज केल्या, शॉर्ट फिल्म केल्या, वेब सिनेमा केला, परंतु याची पुढची पायरी जी म्हणतो ही स्टेप आहे, ही पडद्यावर तर आपण ही OTT आल्यानंतर पुढं पडद्यावरचा विचार करतोय की आम्हाला थिएटरला लावणारी फिल्म करायची, पण त्याच्या आधीची एक पायरी OTT, ते OTT film करतोय. OTT film करत असताना मोठ्या पिक्चर आणि OTT picture याच्यामध्ये फार मोठा फरक नसतो, पण ती स्टेप आपल्याला करायची. तर त्याच्यामध्ये आपण ह्या लावण्यामध्ये तुमच्या पापाबाईंनी सांगितलं की आमच्या काही नृत्यगाणं चांगले आहेत, तर त्या प्रत्येक नृत्यगाणाला त्याच्यामध्ये उमा असेल, त्याच्यामध्ये लतालंका असेल, त्याच्यामध्ये रेश्मा प्रतिकार असेल, अजून तुम्ही सांगाल असे एखाद्या नृत्यगाणा घेऊन चांगल्या प्रकारच्या लावण्या हिट करून महाराष्ट्राला एक आपण नवीन काहीतरी देतोय. यापूर्वीच्या जुन्या लावण्या असतील, बैठकीच्या लावण्या असतील, तुमच्या संगीतबारी असतील, खडी लावणी असेल, पण आपण हे चारही लावण्या चार प्रकारच्या दाखवतोय.
संगीत बारीमध्ये आहे.
याच्यामध्ये खडी दाखवतोय, बैठकीची दाखवतोय, शृंगारिक दाखवतोय, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लावणीचे आपण तिथे प्रकार सादर करतोय. म्हणजे महाराष्ट्राला आपण या OTT फिल्ममध्ये हा मोठा पिक्चर पाहिल्याचं समाधान मिळेल. आणि आज जो तमाशा कलावंतावर जो अन्याय होतो तो अन्याय दूर करण्यासाठी छोटीशी आमची मदत ह्या वेब सिनेमाच्या या OTT फिल्मच्या माध्यमातून नक्कीच समाजापर्यंत पोहोचेल असा एक मला विश्वास वाटतो. लेखक, निर्माता, दिग्दर्शक यांना त्यांनी मी आज या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो. बेल्यागावी आपण इकडे अण्णांच्या कार्यक्रमाला आले, आपण या ठिकाणी म्हणजे तुम्ही मला मौल्यवान वेळ दिला, मला एक बोलण्याची संधी प्राप्त करून दिली.
आता माझा प्रश्न संपलेला नाही अजून.
हा तो नाही संपला का?
बापाबाई, तुम्ही तमाशाच्या क्षेत्रामध्ये संघटक आहात.
<laughs> पापाबाई तुम्हाला काय विचार? हा, अच्छा अच्छा.
आधी रामदासजी पहिल्यांदा सांगली जिल्ह्यातल्या कलाकारांना संधी देणं आणि सांगली जिल्ह्यामध्ये शूटिंग करायला तुम्ही येतो असं म्हणणं, याबद्दल आम्ही जिल्ह्यातल्या कलावंत आणि अभ्यासक मंडळाच्या वतीनं तुमचा आभारी आहे.
हां हां. येस येस. येत. येस yes yes yes
फक्त आत्ता तुम्ही ज्या कलाकारांची नावं घेतली, म्हणजे लंकाताईचं नाव घेतलं, तसंच लंकाची एक नातेवाईक उमा तासगावकर म्हणून आहे, ती डुएट गाते आणि आले का उमा इथे?
yes yes yes. हो हो हो, आहे ना, माहिती आहे, माहिती आहे. आहे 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 आहे.
उमा पण अप्रतिम गायिका आहे, तेव्हा त्यात घेताना ते दोघींना पण घ्या अशी विनंती करतो.
भेटलं मी. हो हो हो.
आणि पापाबाई, तुम्हाला पुढचा प्रश्न आहे माझा की आता आपल्या मुरलीतात्या, मी, राकेश पटेल यांचे तुम्ही नेतेच आहे इकडं, तेव्हा तिथे काय आपण ह्यांना सहकार्य करणार आहे?
हं. अच्छा अच्छा.
कसं आहे, यांची ती जी वेबसाईट जी करायची म्हणतात ती लावणी म्हणजे तमाशा आणि संगीतबारी. आज संगीतबारीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे, पण संगीतबारीत सुद्धा अशी लोक आहेत की बघणारे किंवा ते प्रत्येकाकडे त्याच नजरेने बघत नाहीत, त्यांची कलेची चीज करायसाठी सुद्धा येतात.
संगीत बाय.
असे सुद्धा संगीतबारीतले काही आपण थिएटर निवडलेले आहेत, त्या थिएटरमध्ये आपण जाऊन त्यांना तुमच्या शोभा लाखे असतील, त्यांचा संच असेल किंवा तिथला जे आपला ग्रुप असेल त्या ग्रुपला घेऊन आणि तुम्हाला सर कुठं बाबा हे इथं शूटिंग करणं योग्य आहे, काही तुम्हाला गार्डन दाखवतो, लोकेशन दाखवतो आणि आमच्याकडून जे सहकार्य तुम्हाला करायचं आहे ते 100% आम्ही करू.
बरोबर आहे. हं. ग्रुप असेल. हां. Location location location.
आणि तुम्ही इथून पुढंही अशा एक 4-2 मालिका की तमाशा आणि संगीत बारी याच्यावर काढा की ह्या लोकांच्यावर, ह्या लोक अजून पडद्याच्या मागे राहिलेले आहेत, ह्यांना जे त्यात घेण्याचं काम करा आणि गोरगरीब कलावंतांना संधी मिळेल त्यानिमित्तानं.
हं. येस.
तर तुमचं आम्ही वारंवार आम्ही सरांनी आमच्या सांगलीत ज्यावेळेला पत्रकार परिषद होती, बसले होते, त्यामुळे तिथं सांगितलं की रामदास राऊत म्हणून असे एक मित्र आहेत आमचे, की आम्ही सहज बोललो त्यांना की आमच्या सांगली जिल्ह्यात एक 2-3 कलावंतांना काम द्या.
हं. हं. हं.
तर त्यावेळी काही न विचार करता ते म्हणजे ठीक आहे, तुमची किती सांगाल तेवढी माणसं आम्ही तिथे घेतो आणि ते काम त्यांच्याकडे करून घेतो. याबद्दल मी तुमच्या सांगली जिल्ह्याच्या कलाकारांच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो आणि तुम्ही कधी यायचं आहे ते सांगा, आम्ही त्याची तयारी करू.
रामदासजी, मुलाखतीच्या समारोपाकडे येताना एका मुद्द्याकडे मी आपल्या सगळ्यांचंच लक्ष वेधू इच्छितो की आपण ज्या ज्या वेळेला वसंतराव जगताप अण्णांच्या बंगल्याच्या आवारात आम्ही येतो मुक्कामाला, त्या त्यावेळेला इथं थांबल्यानंतर कुठल्या तरी ह्या झोपाळ्यावर बसून नवीन माणसाचा व्हिडिओ केला नाही, असा एकही फेरी आमची वाया गेलेली नाही.
हां. येस, येस. बोला. हां, हां. केलेलं नाही. बरं, बरं.
तेव्हा ह्या वेळची ती फेरी टिकवण्यात तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, ह्याबद्दल तुमचा आभार आणि अभिनंदन या गोष्टीसाठी की मला हे माहिती आहे की वेब सिरीज एक भाग तयार करणं हा सुद्धा खर्चिक भाग आहे.
Yes, yes. हं. खर्चिक भाग आहे.
माणसाला सगळी नाटकं करता येतात पण पैशाचं नाटक करता येत नाही.
येस, येस. बरोबर.
पण साध्या साध्या कलाकारांना निवडून त्यांना समाजापुढे आणण्यासाठी ही पदरमोड करून तुम्ही हा उद्योग, म्हणजे मला तर वाटतं वहिनी तुम्हाला घरात घरचं खाऊन लष्कराच्या भाकरी भाजताय असं म्हणत असाव्यात, म्हणतात की नाही मला माहीत नाही.
हं. बरोबर. अजून बरोबर आहे.
पण तुमचं अभिनंदन ह्यासाठी की तुम्ही वेब सिरीज सोडून पडद्यावरच्या सिनेमाकडे जाणारा, मध्ये OTT platform आहे तो स्वीकारला आणि तिकडे तुम्ही जाणार आहे, ह्याबद्दल सांगली जिल्ह्यातील सगळे कलाकार, कलावंत आणि आमच्यासारखे अभ्यासक मंडळी यांच्या वतीनं तुमचे मनपूर्वक आभार.
हं. येस. ओके. स्वीकारलं. ओके. हं.
भावी यशासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.